भगवंतानी संसारातील धन्य धन्य व्यक्ती कोण याची एक सुंदर ओवी सांगितलेली आहे. अध्याय नंबर वीस, ओवी नंबर एकशे एक्केचाळीस. देव म्हणतात, या लागी नरदेह पावून जो करी माझे भजन, तोची संसारी धन्य धन्य उद्धवा जाण त्रिशुद्धी. एकदम सुंदर ओवी आहे. देव म्हणतात की नरदेह प्राप्त झाला असता जो माझे भजन करतो, ते पण प्रेमाने, जो माझे प्रेमाने भजन करतो, हे उद्धवा तोच खरोखर संसारामध्ये धन्य धन्य, डबल शब्द धन्य धन्य वापरलेला आहे, हे ध्यानात ठेव असं उद्धवाला निक्षून सांगत आहेत. म्हणून आपल्या मनुष्य देहात जन्माला जे जे आलेले आहेत त्या सर्वांना देवाने स्पष्ट सांगितलेलं आहे, शरीर विषय भोगांसाठी नाही तर विषय त्यागासाठी आहे. हे शरीर मनोरंजनासाठी नाही तर मनोनिग्रहासाठी आहे. हे शरीर इंद्रिय तृप्तीसाठी नाही तर इंद्रिय संयमासाठी आहे. हा नरदेह हा मोक्षप्राप्तीसाठी दिलेला आहे. फक्त आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टींसाठी दिलेला नाही, तर एक पाचवी गोष्ट ती म्हणजे मोक्ष, त्यासाठी दिलेला आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि नरदेहाला सार्थ करायचा असेल तर भक्ती केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजेच देवाचं भजन, देवाची भक्ती हे प्रत्येक मनुष्याचं कर्तव्य आहे, हे या ठिकाणी देव सांगत आहे.